आपण पाहत आहात Super fast 24 tass news, बातम्यांचा खरा वेग.
एकलव्य कोचिंग क्लासेसच्या नववी आणि दहावी विद्यार्थ्यांच्या गणित पुस्तकाचे प्रकाशन आज संपन्न झाले. गणित विषयाच्या संदर्भात नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना जो संभ्रम आहे आणि गणिताबद्दल असणारी भीती दूर करण्याच्या उद्दिष्टाने परभणी शहरातील एकलव्य कोचिंग क्लासेसच्या वतीने मॅथेमॅटिक्स पार्ट 1 अर्थात गणित विषयाच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या पुस्तकाचे प्रकाशन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, बहुजन नेते डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबीरे यांच्या हस्ते 15 ऑगस्ट रोजी वसमत रोडवरील त्यांच्या संपर्क कार्यालयात करण्यात आले. या प्रसंगी माजी सभापती आकाश लहाने, जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुरुकमाने, एकलव्य कोचिंग क्लासेसचे संचालक तथा कोचिंग क्लासेस असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजेश रणखांब यांची उपस्थिती होती. डॉक्टर राजेश रणखांब यांच्या पुढाकारातून मॅथेमॅटिक्स वन हे विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असणारे पुस्तक विद्यार्थ्यांना दिशादर्शक ठरणार आहे आणि एकलव्य कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणून राजेश रणखांब यांनी मोलाचे कार्य करत आहेत, असे म्हणत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. पालकांनी व विद्यार्थ्यांनी या पुस्तकाचा निश्चित फायदा घ्यावा, असे आवाहन यावेळेस डॉक्टर राजेश रणखांब यांनी केले.
सर्वप्रथम मी आमचे परममित्र प्राध्यापक डॉक्टर राजेश रणखांबे सर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मागच्या 20 ते 25 वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अविरत परिश्रम करणारे आमचे मित्र, त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये जो विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुलेशाहू आंबेडकरांचा विचार आहे, तो शिक्षणातून सर्वसामान्यांच्या मुलांना अत्यंत कमी खर्चामध्ये किंबहुना मोफत असं शिक्षण देण्याचं काम त्यांनी अनेक वर्षापासून केलेलं आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये देखील त्यांचं योगदान मोठं आहे. आपल्याला माहित आहे की शिक्षणाची सर्वात महत्वाची पायरी इयत्ता 10वी आहे आणि त्यांनी जे पुस्तक सध्या मॅथेमॅटिक्समध्ये सरांचा हातखंडा आहे आणि सर आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्हा कोचिंग क्लासेस असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. सरांचे स्वतः मॅथेमॅटिक्स, अल्जेब्रा आणि जॉमेट्री या दोन्ही विषयावर त्यांची पकड आहे आणि त्यांनी आतापर्यंत त्यांची मुलं, जवळपास विद्यार्थी मुलं आणि मुली हे शेकडोने मुलं दरवर्षी त्यांच्या निकालामध्ये खूप असा प्रभाव सर्वसामान्य कुटुंबातील मुलं घेतात. आता शिक्षण खूप महाग झालेलं आहे. मल्टीनॅशनल कंपन्या शिक्षण क्षेत्रात उतरल्यात आणि हे महागडे शिक्षण सर्वसामान्यांना मिळत नाही. आजच्या या पुस्तकाच्या निमित्तानं मला सरांच्या या पुस्तकातून एकच सांगावंसं वाटतं की सर्वसामान्यांची मुलं हे शिक्षण मिळू शकतील, कारण महागडी हजारो रुपयांची पुस्तकं घेण्यापेक्षा अतिशय सोप्या भाषेमध्ये आता सध्या हे समजून सांगण्याचं काम सरांनी केलेलं आहे. हे पुस्तक नक्कीच सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. माझी अशी विनंती असेल की पालकांनी देखील आपल्या मुलांना एकलव्य कोचिंग क्लासेसचं हे जे पुस्तक आहे मॅथमॅटिक्स पार्ट 1 पार्ट 2चं ते नक्कीच घ्यावं, जेणेकरून प्राध्यापक डॉक्टर राजेश रणखांब सरांची मेहनत या परिश्रम याच्यातून आपल्याला दिसून येतील, निकाल नक्कीच येईल. आणि दहावीला असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी आवाहन करेल की त्यांनी मुद्दामून आवर्जून हे वाचावं आणि या पुस्तकातून फायदा घ्यावा, कारण ज्या कंपन्या आपल्याला गाईड्स देतात त्यामधली जी प्रश्न उत्तर आहेत ती तेवढी मायक्रो नाही आहेत जेवढी सरांनी काढलेली. मी पुस्तक वाचलेलं आहे आणि मी स्वतः दहावीच्या विद्यार्थ्यांना शिकवत असल्यामुळे मला तो अनुभव आहे की इतक्या छोट्या छोट्या घटकांचा त्यांनी याच्यात समावेश केला आणि गणिताची जी भीती आहे ती दूर करण्याचं काम सरांनी केलंय. सरांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
मला आनंद आहे, आज माझे मित्र डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांच्या हस्ते आपण हे पुस्तक प्रकाशित करतोय. विद्यार्थ्यांना नववी दहावीचं मॅथ थोडं अवघड जातं आणि आपल्याला अशा पद्धतीने त्यांना सांगता आलं पाहिजे की त्यांना ते आवडेल. राज्यातील, देशातील एका मोठ्या प्रकाशनाच्या मदतीने आज आपण हे पुस्तक आपण आणतोय. यानंतरही माझा असा प्रयत्न आहे की अनेक आपण बुक्स आणावेत आणि विद्यार्थ्यांना सुलभ किमतीमध्ये आणि त्यांना योग्य दिशेने जाण्याकरिता आपला हा प्रयत्न आहे.
सर, वैशिष्ट्य काय पुस्तकाचं म्हणजे विद्यार्थ्यांना?
या पुस्तकामधून मुलांनी अभ्यास केला, 100% त्यांचं मॅथ खूप छान पद्धतीने तयार होईल, त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. याच अनुषंगाने आपण ते रचना केलेली आहे आणि मुलं मॅथला जी भीतात ती भीती कमी करण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे.
पालकांना, विद्यार्थ्यांना काय आव्हान?
विद्यार्थ्यांना आणि पालकांना असं आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त पुस्तकाचा वापर करावा आणि परीक्षेच्या काळात वापरलं तर न भीता ते परीक्षेला सॉल्व्ह करू शकते एक्झाम्पल. धन्यवाद.